14 जुलै हा रविवार कोसळवार ठरला असून महाड तालुक्यामध्ये गेल्या 48 तासाहून अधिक काळापासून अधूनमधून मुसळधार पावसासह संततधार सुरू आहे. त्यामुळे सावित्री, गांधारी आणि काळ या नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली असून महाडमध्ये सावित्री नदीने इशारा पातळी ओलांडली आहे. त्यामुळे खबरदारी म्हणून रायगड जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी उद्या सोमवार 15 जुलै रोजी महाड, पोलादपूर व माणगाव तालुक्यातील सर्व शाळा आणि महाविद्यालयांना सुट्टी जाहीर केली आहे. प्रशासनाकडून मिळालेल्या आकडेवारीनुसार महाड तालुक्यात 110 मिलीमीटर, पोलादपूरमध्ये 106 मिलीमीटर तर महाबळेश्वर गिरीस्थान या ठिकाणी 144 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. किल्ले रायगडकडे जाणारा रस्ता लाडवली या ठिकाणी पाणी गेल्यानं बंद झाला. तसेच रावढळ या ठिकाणी देखील रस्ता बंद करण्यात आला होता. महाड शहरातील दस्तुरी नाका ते नातेखिंड या रस्त्याच्या मधोमध पाणी आल्यानं हा रस्ता देखील वाहतुकीस बाधित झाला होता. आपत्कालीन परिस्थिती व पूरपरिस्थितीचा सामना करण्यासाठी पूर्णपणे सज्ज असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलं असून नागरिकांनी अत्यावश्यक कामाव्यतिरिक्त घराबाहेर पडू नये असे आवाहन देखील करण्यात आले आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.